नमस्कार मित्रांनो, मी गायत्री महाजन Gayatri Online Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत संख्यामालिका, ज्यालाच की आपण इंग्लिशमध्ये म्हणतो नंबर सिरीज. तिथे बाय मिस्टेक सिस्टीम झालेला आहे, ते काय आहे? करेक्ट वर्ड सिरीज आहे. क्लिअर आहे? चला तर मग वळूया आजच्या टॉपिककडे. हे जे आहे ते सगळ्यांनी करेक्शन करून घ्या, सिरीज आहे. क्लिअर आहे? आता यावरचे क्वेश्चन्स तुम्हाला जवळपास सगळ्या सरळसेवा भरतीला, एमपीएससी ला, सगळ्या सगळ्या एक्झाम्सला, स्पर्धा परीक्षेला दिसतील. आता नंबर सिरीज म्हणजे काय? तर नंबर सिरीज मध्ये एक आकड्यांची काय दिलेली असते, अंकांची मालिका दिलेली असते आणि त्या मालिकेमध्ये नंबर एक तर वाढत जातो, कमी होत जातो, मध्येच कुठला तरी नंबर मिसिंग असतो किंवा एंडला एक नंबर मिसिंग असतो आणि तो नंबर आपल्याला काय करायचा असतो, फाइंड आउट करायचा असतो. त्याला म्हणतात नंबर सिरीज. आणि तो टॉपिक आपण आज डिटेलमध्ये बघणार आहोत. खूप इझी आहे आणि कसा ट्रिकने सॉल्व्ह करायचा, वेळ कसा वाचवायचा, कुठले लॉजिक्स लावायचे, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांग-, सांगणार आहे. आणि मला सगळ्यांना एक आणखी गोष्ट सांगायची आहे, थोडं माझ्या बोलण्यामध्ये कमी जास्त होत असेल तर थोडं समजून घ्या, कारण मला माउथ अल्सरचा खूप जास्त प्रॉब्लेम झालेला आहे आणि त्यामुळे काय होतंय, बोलण्यामध्ये थोडे शब्द कमी जास्त होत असेल. ठीक आहे, चला तर वळूया आजच्या टॉपिककडे. आता नंबर नंबर सिरीज जी आहे त्यामध्ये पहिले काही कंडिशन्स असतात. आता पहिली कंडिशन्स काय असते, वाढणारी मालिका. वाढणारी मालिका म्हणजे काय, इन्क्रीजिंग कंडिशन. ठीक आहे, म्हणजे नंबर वाढत जातोय. ठीक आहे, आता इथे दोन आहे, इथे तीन आहे, इथे चार आहे, then इथे पाच आहे. म्हणजे इथे काय होऊन राहिलंय, सगळ्यामध्ये प्लस वन प्लस वन चालू आहे, बरोबर आहे. म्हणजे एकतर काय होणार, नंबर प्लस होत जाणार. क्लिअर आहे? म्हणजे पहिली कंडिशन काय भेटली, नंबर काय होत आहे, प्लस होत आहे, हळूहळू वाढत आहे. दुसरी कंडिशन काय भेटणार तुम्हाला, एकतर नंबर काय होत आहे, मल्टिप्लाय होत आहे, गुणाकार येत आहे. यामध्ये काय येत आहे, गुणाकार. आता मला सांगा, गुणाकारही केलं समजा तर वाढते की नाही? इथे दोन आहे, दोन गुणिला दोन केलं चार होत आहे, चार गुणिला दोन केलं आठ होत आहे, म्हणजे इथे काय होऊन राहिला, मल्टिप्लाइड बाय टू होऊन राहिलेलं आहे, बरोबर आहे. त्यानंतर तिसरी कंडिशन यामध्ये असू शकते वर्गाची. वर्ग म्हणजे काय, एन स्क्वेअर. वर्ग म्हणजे काय, एन स्क्वेअर, म्हणजे कुठल्याही संख्येचा स्क्वेअर असू शकतो. फॉर एक्झाम्पल इथे एकचा वर्ग एक आहे, मग दोनचा वर्ग म्हणजे एक आलं, मग त्यानंतर चार आलं, मग नऊ आले. म्हणजे तुम्हाला लक्षात काय येते, हा एकचा वर्ग आहे, हा कशाचा वर्ग आहे, दोनचा, हा तीनचा वर्ग आहे, अशा टाईपमध्ये. आणि चौथी एक कंडिशन असू शकते की घन येऊ शकतात. काय येऊ शकतात, घन. म्हणजे त्यालाच काय म्हणतो आपण, एन क्यूब, बरोबर आहे. म्हणजे एकचा घन, त्यानंतर दोनचा घन आठ, त्यानंतर तीनचा घन सत्तावीस. ठीक आहे. आणि या सगळ्यांमध्ये जर तुम्हाला परफेक्ट मार्क्स मिळवायचे असेल तर तुम्हाला किमान एक ते पंचवीस पर्यंतचे वर्ग आणि एक ते दहा पर्यंतचे घन पाठ असायला हवे. आणि हे मी मागे पण सांगून गेली सगळ्यांना तुम्हाला की तुम्हाला घन आणि वर्ग पाठ करायचेच आहेत, जेणेकरून तुमचा वेळ वाचावा. आता बरेच वेळा काय होतं की घन आणि वर्ग काढण्यामध्ये आपला वेळ जातो. मग जर बेसिक असेल, पंचवीस पर्यंतचे वर्ग असेल तर आपल्याला सहजतेने येऊन जातील की नाही जर आपल्याला लर्न असेल तर. क्लिअर आहे, समजतंय सगळ्यांना? ही एक गोष्ट तुम्हाला करायची आहे. मी या आधी पण दोन व्हिडिओमध्ये हेच सांगितलं की जे पण स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे त्या सगळ्यांना वर्ग आणि घन किमान किमान म्हणजे कमीत कमी तरी पाठ असणं गरजेचं आहे. मला असं म्हणायचं नाही खूप लर्न करत बसा, पाढे पंधरा पर्यंत बेसिक पाढे पाठ असायला हवे. क्लिअर आहे सगळ्यांना? चला तर वळूया आपल्या पुढच्या कंडिशनकडे. आता पहिली कंडिशन काय सांगितली मी? इन्क्रीजिंग कंडिशन, ज्यालाच की आपण म्हणतो वाढणारी मालिका, बरोबर आहे. मग यामध्ये प्लस होऊ शकतं, यामध्ये काय होऊ शकतं, गुणाकार होऊ शकतो, यामध्ये वर्ग असू शकतो, यामध्ये घन असू शकतो. आता तुम्ही बघा, वर्ग असला तरी संख्या वाढत जाणार आहे, घन असले असला तरी संख्या वाढत जाणार आहे, प्लस झालं तरी संख्या टप्प्याटप्प्यात वाढणारच आहे, बरोबर आहे. किंवा गुणाकार झाला तरी संख्या वाढणारच आहे. एवढं सगळ्यांना क्लिअर आहे का? आता बघा नेक्स्ट काय आहे. सेकंड कंडिशन काय, कमी होणारी मालिका. कमी होणारी म्हणजे घसरत येणार, बरोबर आहे. समजा यामध्ये काय असू शकते, कमी केव्हा होणार, एकतर काय होईल यामध्ये सबस्ट्रॅक्शन होईल, बरोबर आहे. सबस्ट्रॅक्शन म्हणजेच काय, वजाबाकी असणार. काय असणार, वजाबाकी. क्लिअर आहे, म्हणजे सबस्ट्रॅक्शन. किंवा काय असणार आहे, डिव्हिजन असणार आहे, बरोबर आहे. डिव्हिजन असलं तरी पण काय होते, संख्या कमी होत जाते, बरोबर आहे. कशी कमी होते ते आपण एक्झाम्पल मध्ये बघणार आहोत. एक्झाम्पल देऊन देते वाटत असेल तर. आता इथे होतं दहा, इथे झालं पाच, ठीक आहे. पुन्हा इथे होतं तीस, इथे झाले पंधरा. म्हणजे काय होत आहे, दहा होते तर दहाचे अर्धे कमी झाले पाच, तीस होते तर तीसचे अर्धे कमी झाले पंधरा. आता पुढे जर सम-, समजा मी संख्या दिलेली आहे दहा तीस, तीन पट दिलेली आहे, याची काय येणार नव्वद, बरोबर आहे. म्हणजे पुढची संख्या काय येणार आहे इथे फोर्टी फाईव्ह, बरोबर आहे. आता तुम्ही हा हे पण लावू शकता. जर समजा तुम्हाला फोर्टी फाईव्ह दिलेले असते तर तुम्हाला नव्वद मिसिंग नंबर असता, नव्वद दिलेला आहे तर फोर्टी फाईव्ह काय मिसिंग नंबर आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? आणि संख्या पद्धतीनुसार म्हणजे काय, तर संख्या पद्धतीनुसार म्हणजे काय होतं की तुम्हाला एकतर सगळे समसंख्या दिलेल्या असणार, ठीक आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, मिसिंग नंबर शोधायचा आहे. तुम्हाला एकतर विषम संख्या दिलेल्या असू शकतात, काय असू शकतात, विषम संख्या, किंवा तुम्हाला मूळ संख्या दिलेल्या असू शकतात, म्हणजे मूळ संख्यांची सिरीज असेल, बरोबर आहे. मग ते तुम्हाला पाहायचं आहे. सगळ्या जर मूळ संख्या दिलेल्या असतील तर ऑब्व्हियसली येणारा नंबर मिसिंग नंबर जो आहे जो तुम्हाला क्वेश्चन मार्कच्या जागी शोधायचा आहे तो काय असणार? मूळच संख्या असायला पाहिजे. क्लिअर आहे इथपर्यंत? समजतंय? छान पद्धतीनं जायचं आहे. आजच्या या टॉपिकवरचे प्रॉब्लेम्स आता आपण बघणार आहोत. कंडिशन तीन होत्या, त्या मी तुम्हाला छान पद्धतीनं समजून सांगितलेल्या आहेत. कुठल्या कंडिशन येतील, जर कुठलीही कंडिशन आली यापैकी तर आपण घाबरायचं नाही, कारण आपल्याला लॉजिक माहिती आहे कुठले कुठले लॉजिक लागणार आहे. एकतर प्लसचं लागेल, मल्टिप्लिकेशनचं लागेल, वर्गाचं असू शकतं, घनाचं असू शकतं, वजाबाकी होऊ शकते, डिव्हिजन होऊ शकते, किंवा समसंख्या असू शकतात सगळ्या, विषम संख्या असू शकतात सगळ्या, मूळ संख्या असू शकतात सगळ्या. आता यामध्ये बऱ्याच मूळ संख्या काय आहेत? विषम आहेत. यामध्ये आणखी एक कंडिशन अशी येऊ शकते की संयुक्त संख्या असू शकतात. संयुक्त संख्या म्हणजे काय माहिती येणार आहे? आणखी काय असू शकते याच्यामध्ये? संयुक्त संख्या. संयुक्त संख्या म्हणजे अशी संख्या जी नंबर ऑफ टेबलमध्ये येते. जसं मी म्हटलं पंधरा, एक्झाम्पल जर घेतलं पंधरा, पंधरा काय आहे? संयुक्त संख्या आहे. का बरं? कारण पंधराचे काय पडतात? अवयव पडतात. तीनच्या पाड्यामध्ये येते, पाचच्या पाड्यामध्ये येते, एकच्या पाड्यामध्ये येते, पंधराच्या पाड्यामध्ये. जी संख्या नंबर ऑफ टेबलमध्ये, नंबर ऑफ पाड्यांमध्ये येत आहे त्याला आपण संयुक्त संख्या म्हणतो. यालाच इंग्लिशमध्ये कंपोजिट नंबर असं म्हणतात. काय म्हणतात? Composite number. ज्या लोकांना इंग्लिश वर्ड माहिती आहे ना कंपोजिट, त्यांनी हे पण लक्षात ठेवू शकता. क्लिअर आहे? समजते सगळ्यांना? छान पद्धतीनं जात आहे, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत बघत राहा. वळूया आजच्या पहिल्या प्रॉब्लेमकडे. ठीक आहे, आता बघा तुम्हाला जो क्वेश्चन दिलेला आहे यामध्ये मी सांगते काय करायचं, काळजीपूर्वक लक्ष द्या आणि मन लावून ऐका. इथे तुम्हाला पहिली संख्या काय दिसते, मी सुटसुटीत लिहिते, चार नऊ सोळा पंचवीस छत्तीस. ठीक आहे, आता चार तुम्ही जर बघितलं इथे तुम्हाला वर्गाची ही दिसत आहे. इथे काय आहे, हे सगळे वर्ग आहेत. काय आहेत? वर्ग संख्या आहे त्या. काय आहेत सगळ्या? वर्ग संख्या. आता तुम्ही बघू शकता चार कुणाचा वर्ग आहे रे? दोनचा वर्ग आहे. हा कुणाचा वर्ग आहे? तीनचा वर्ग आहे. हा कुणाचा आहे? चारचा आहे. Then this हा कुणाचा आहे? पाचचा आहे. अँड this हा कुणाचा आहे? सहाचा आहे. ऑब्विसली आता पुढचा नंबर काय येणार आहे? इथे क्वेश्चन मार्क आहे, बरोबर आहे. या क्वेश्चन मार्कच्या जागी काय येणार आहे? सातचा वर्ग. सातचा वर्ग काय तो फोर्टी नाईन, साती साती एकोणपन्नास. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी वर्ग म्हणजे काय? त्याच संख्येचा त्याच संख्येसोबत दोनदा गुणाकार, याला काय म्हणायचं? वर्ग म्हणायचं. आणि त्याच संख्येचा त्याच संख्येसोबत तीनदा गुणाकार, याला काय म्हणायचं? घन म्हणायचं. जसं की सातचा वर्ग म्हणजे काय? सात गुणिले सात. ठीक आहे. समजा जर मी म्हटलं असतं सातचा घन, तर सात गुणिले सात गुणिले सात किती वेळा केलं असतं? तीन वेळा. क्लिअर आहे सगळ्यांना? समजतंय? छान पद्धतीने जाते, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ खरंच मन लावून बघा. प्रत्येक मार्क्स महत्वाचा आहे बरं का. पोस्ट मिळवायची आहे ना, मग मार्क्स मिळवलाच पाहिजे. आणि एक एक टॉपिक छान कट टू कट क्लिअर करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या वर्षभरात तुमच्या हातात काय असेल, एक पोस्ट असेल, शंभर टक्के असेल. क्लिअर आहे? चला, आणि जेवढे जण माझा व्हिडिओ बघतायत ना त्या सगळ्यांनी लाईक करा बरं. पोस्ट पाहिजे की नाही? मग पोस्ट पाहिजे असेल तर लाईक करायलाच पाहिजे मित्रांनो, बरोबर आहे ना? खरं सांगते, आता रात्रीचे शार्प बारा वाजलेले आहे आणि मी लेक्चर घेते, म्हणजे मी तुमच्यासाठी मेहनत घेते की नाही? तुम्ही एक लाईकचं बटन दाबायला काय हरकत आहे रे, आणि सबस्क्राईब करायला काय हरकत आहे? ठीक आहे, चला नेक्स्ट सिरीज बघा. पाच, दहा, पंधरा, वीस आणि इथे आहे क्वेश्चन मार्क. आता इथे बघा, पाच दुने दहा, ठीक आहे, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस. आता पुढचा नंबर काय येणार आहे? पाच पाच पंचवीस. ठीक आहे, म्हणजे या क्वेश्चन मार्कच्या जागी आन्सर काय आहे? Twenty five. आता वर्गसंख्येवाल्या सिरीज वगैरे तुम्हाला विचारतात, ह्या एवढ्या बेसिक सिरीज विचारणार नाही, पण कधी कधी काय होतं ह्या सुद्धा विचारल्या जातात आणि अशा वेळेस आपल्याला माहिती नसलं, आपण हे सगळ्यांना समजतं, बरोबर आहे. मी सुरुवातीला समजण्यासाठी इझी एक्झाम्पल्स घेतले आणि टफ पण एक्झाम्पल्स आहेत, पुढे पुढे बघायचं आहे. ठीक आहे, मग क्वेश्चन मार्कच्या जागी काय मिळालं तुम्हाला? पंचवीस मिळालेलं आहे. आता नेक्स्ट बघा, समजलं सगळ्यांना? पाच, पाचची दुप्पट काय आली? दहा. पण पाच गुणिले दहा, मग पाच गुणिले तीन, पाच गुणिले चार, एवढी बेसिक सिरीज तुम्हाला विचारणार नाही, पण सुरुवातीला सोप्यापासून कठीणकडे जावं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. क्लिअर आहे? नेक्स्ट बघा, दोन, तीन, पाच, सात, अकरा. आता बघा ह्या ज्या सगळ्या संख्या दिसत आहेत तुम्हाला, ह्या ज्या जेवढ्याही संख्या आहे ह्या दोन, तीन, पाच, सात, अकरा, दोन काय आहे रे? मूळ संख्या, तीन पण काय आहे? मूळ संख्या, पाच पण काय आहे? मूळ संख्या, सात पण काय आहे? मूळ संख्या आणि अकरा पण काय आहे? मूळ संख्या. म्हणजे दोनच्या नंतरची मूळ संख्या तीन आहे, तीनच्या नंतरची पाच आहे, पाचच्या नंतरची सात आहे, सातच्या नंतरची अकरा आहे, अकराच्या नंतरची कुठली असणार आहे? तेरा. काय आहे? तेरा. ज्यांना लॉजिक लक्षात राहत नाही त्यांनी काय करायचं, असं ब्रॅकेटमध्ये लिहून ठेवायचं. ह्या सगळ्या काय आहेत? मूळ संख्या, बरोबर आहे. म्हणजे क्वेश्चन मार्कच्या जागी काय येणार आहे? तेरा येणार आहे. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? बऱ्याच जणांना हे माहिती नसेल, जे पहिल्यांदा व्हिडिओ बघतायत त्यांना हे सुद्धा माहिती नसेल मूळ संख्या म्हणजे काय. मूळ संख्या म्हणजे अशा संख्या ज्यांना फक्त एकने किंवा त्याच संख्येने भाग जातो, दुसऱ्या कुठल्याही संख्येने भाग जाणार नाही. अशा संख्यांना काय म्हणायचं? मूळ संख्या. क्लिअर आहे?
चला आता नेक्स्ट बघा, इथे एक आहे, तीन आहे, पाच आहे, सात आहे, नऊ आहे. आता ह्या मूळ संख्या आहेत का? एक मूळ संख्या आहे का? नाही, कारण मूळ संख्येची सुरुवात दोन पासून होते, माहिती आहे ना. त्यानंतर तीन, पाच, सात, नऊ मूळ संख्या आहे का रे? नाही, कारण नऊ कुठे येते? तीनच्या टेबलमध्ये येते. मग ह्या सगळ्या संख्या तुम्हाला काय दिसत आहेत? विषम दिसत आहेत. सगळ्या संख्या काय आहेत? विषम. विषम संख्या म्हणजे काय? तर ज्या संख्येला दोन ने निश्चित भाग जात नाही अशा संख्येला विषम संख्या म्हणतात. मग एक बघा, तीन बघा, पाच बघा, सात बघा. मग आता नऊ, नऊ नंतर काय येणार आहे? ऑब्व्हियसली तेरा येणार आहे. म्हणजे या क्वेश्चन मार्कच्या जागी काय येणार आहे? थर्टीन. थर्टीन येईल का? नाही येणार. थर्टीन येईल का? नाही. नऊ नंतर काय येतं? अकरा येतं. मी गंमत केली आणि तुम्ही लगेच माना डोलवल्या का? किती आहे? अकरा. कारण नऊ नंतरची समसंख्या दहा आहे आणि नऊ नंतरची विषम संख्या काय आहे? अकरा आहे. हे रॉंग होतं, तेरा. ठीक आहे, eleven is the correct answer. तुम्ही झोपी जाऊ नये म्हणून मी काही गोष्टी असे ट्विस्ट घेत राहते, पण खरंच तुमचं लक्ष असायला पाहिजे. आता पुढची बघा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास. ऑब्व्हियसली इथे काय येणार आहे? साठ येणार आहे. मी आधीच सांगते, एवढं बेसिक विचारणार नाही, पण आपल्याला माहिती असावं कसं कुठे वाढते, कुठे कमी होते, कुठे मूळ संख्या विचारल्यात, कुठे समसंख्या विचारल्यात. आणि कधी कधी काय होतं, पेपर एखाद्या वेळेस लक बाय चान्स इझी येऊन जातो ना, त्याच्या वेळेस असंही विचारलं जातं. आपण पूर्णतः नाही म्हणू शकत नाही, पण आप-, आपण काय विचार करतो की नाही पेपर आहे म्हणजे तो कठीणच असला पाहिजे. बरेच वेळा असं होतं की सोप्या क्वेश्चनलाही आपण खूप लांब लांबचे लॉजिक लावत बसतो. ठीक आहे, क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? चला नेक्स्ट बघूया लगेच. आता इकडे इकडे बघा काय होतंय, मी इथे लिहिते सहा, तेरा, पंचवीस, एकावन्न, एकशे एक, बरोबर आहे. पुढे आहे क्वेश्चन मार्क. आता मला सांगा सहा मध्ये किती टाकले तर तेरा येते? सात. मग आता तेरा मध्ये सात टाकले तर पंचवीस येतात का? नाही. म्हणजे इथे प्लस सात होत आहे का? नाही होत आहे. म्हणजे इथे सातचा हे लागत नाही. त्यानंतर सहा आणि तेराचा डिफरन्स किती आहे? सातचा. तेरा आणि पंचवीसचा डिफरन्स कितीचा आहे? बाराचा, बरोबर आहे. आणि पुन्हा पंचवीस आणि एक्कावन्नचा डिफरन्स वेगळा पडत आहे. एक तर डिफरन्स घेतलं, डिफरन्स म्हणजे काय, या दोन संख्येमधला फरक, तर तो काय यायला पाहिजे? सेम यायला पाहिजे. पण सेम येतोय का? नाही. किंवा सेम जरी येत नसेल, वाढत जरी जात असेल तर तो सारख्या पटीत वाढायला पाहिजे. इथे सारख्या पटीत वाढतोय का? नाही. मग काय करायचं बघा, हे लॉजिक लागते कारण मला सांगा सहाला जर दोनने मल्टिप्लाय केलं तर किती येतं? बारा. किती येतं? बारा. आणि बारा मध्ये जर एक टाकला तर किती येतंय? तेरा, बरोबर आहे. म्हणजे असं म्हणू शकतो का आपण plus multiplied by two plus one, बरोबर आहे. मग आता पुढचं बघा, तेराला जर दोनने मल्टिप्लाय केलं तर किती येतात? सव्वीस, बरोबर. आता सव्वीस, पण इथे तर पंचवीस झालंय, मग मायनस वन करून बघा. ठीक आहे, पुन्हा पंचवीस ला जर दोन ने मल्टिप्लाय केलं तर पंचवीस दुने पन्नास, पण इथे तर पन्नास मधून आता एक काढायचा का नाही, कारण एकोणपन्नास नाही, इथे एक आहे, एकावन्न आहे, म्हणजे काय झालेलं आहे? Plus one. आता ह्या तीन याच्यावरून तुम्हाला काय लक्षात येत आहे? Multiplied by two multiplied by two multiplied by two common आहे. एका ठिकाणी काय झालेलं आहे? प्लस वन, दुसऱ्या ठिकाणी काय झालेलं आहे? मायनस वन, तिसऱ्या ठिकाणी प्लस वन, म्हणजे ही सिरीज चालणार. मग आता बघा एकावन्न ला जर दोन ने मल्टिप्लाय केलं तर किती येतं? एकशे दोन, बरोबर आहे ना. आणि त्यामधून जर मायनस वन केला तर काय येतं? एकशे एक. मग आता पुन्हा एकशे एक ला काय करावं लागेल? दोन न मल्टिप्लाय करावं लागेल, प्लस वन करावं लागेल. काय येणार? दोनशे दोन, बरोबर. आणि प्लस वन केलं तर काय येणार? दोनशे तीन. म्हणजे या जागी काय येणार आहे? To zero three. Question मार्कच्या जागी काय येणार आहे? To zero three. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे का? आता नेक्स्ट बघा पुढची सिरीज काय आहे. ठीक आहे, आता बघा इथे आठ दिसते, इथे सत्तावीस दिसत आहे, इथे एकशे पंचवीस दिसत आहे, इथे दोनशे सोळा दिसत आहे. ह्या घनसंख्या आहे का चेक करा. हा कोणाचा घन आहे? दोनचा घन. हा कोणाचा घन आहे? तीनचा घन. हा कोणाचा घन आहे? पाचचा घन. आणि हा नक्कीच सहाचा घन असणार. मग ऑब्व्हियसली इथे मिसिंग काय आहे? चारचा घन. चारचा घन काय येतं? चार चौक सोळा. क्वेश्चन मार्कच्या जागी काय येणार? चारचा घन. मग चारचा घन म्हणजे काय? चार गुणिले चार गुणिले चार. चार चौक सोळा, सोळ चौक चौसष्ट. म्हणजे या क्वेश्चन मार्कचा आन्सर काय आहे? Sixty four. काय आहे? Sixty four. Clear आहे सगळ्यांना? समजतंय? छान पद्धतीनं जातंय. आता नेक्स्ट बघा, एक्झाम्पल आहे. आता इथे काय झालेलं आहे? चार आणि सहाचा डिफरन्स चेक करा, किती येतंय? Plus two. किती झाले इथे? Plus two. आता सहा आणि इथे बारा म्हणजे काय होऊन राहिली? दुप्पट होऊन राहिली आहे. म्हणजे मला सांगा इथे मल्टिप्लाइड बाय टू होत आहे का इथे? यस होत आहे. अगेन बारा मध्ये काय टाकले? दोन टाकले, म्हणजे इथे होत आहे प्लस टू. म्हणजे ही सिरीज कशी चालत आहे? Plus two multiplied by two, plus two multiplied by two. लक्षात येते? मग आता मला सांगा चौदा मध्ये जर बारा मध्ये दोन टाकले चौदा झाले, मग आता प्लस टू झाला, आता काय होणार? मल्टिप्लाइड बाय टू, चौदा दुनी अठ्ठावीस, अठ्ठावीस मध्ये जर तुम्ही दोन टाकले तर तीस झाले. आता अगेन तीस नंतर काय येणार आहे? मल्टिप्लाइड बाय टू, तीस दुने काय होतात? साठ. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर काय असणार आहे? साठ असणार आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? समजतंय? टॉपिक इझी आहे, बोर होण्यासारखा नाहीये. पण सुरुवातीला ज्यांचं लॉजिक लागत नाही त्यांना थोडा प्रॉब्लेम जातो. पण तुम्ही ह्या गोष्टी कशा असतात, जेवढं जास्त प्रॅक्टिस करणार तेवढे जास्त यावरचे काय होतात, क्वेश्चन्स क्लिअर होतात आणि लवकर सुटतात. मग आपल्याला प्रॅक्टिस महत्वाची आहे की नाही? आणि सुरुवातीला सुरुवातीला बोर होऊन जमणार नाही, त्यासाठी जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला छान पद्धतीनं याचे क्वेश्चन्स, याचे आन्सर्स लवकर काढता येतील, हे क्वेश्चन लवकर सॉल्व्ह करता येतील. क्लिअर आहे? काय केलं रे मी? एक नंबर सिरीज होती ज्यामध्ये ऑड नंबर होते, एक नंबर सिरीज होती ज्यामध्ये इव्हन नंबर होते, एक नंबर सिरीज होती ज्यामध्ये वर्ग संख्या होत्या, एक नंबर सिरीज होती ज्यामध्ये घन संख्या होत्या. काही मध्ये काय होतं, plus two multiplied by two plus two multiplied by two alternate series होती. काही मध्ये काय होतं, multiplied by two plus one multiplied by two minus one अशी सिरीज झाली. म्हणजे सगळ्या पद्धतीचे मी एक एक घेते, तुम्ही छान पद्धतीने रिस्पॉन्स द्या आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करत चला. क्लिअर आहे? समजतंय? चला नेक्स्ट बघूया लगेच. आता बघा एट आहे, सेव्हन्टीन आहे. आता मला साधी गोष्ट सांगा रे, एट मध्ये सेव्हन्टीन म्हणजे किती? नाईनचा डिफरन्स येत आहे. मग पुढे नाईनचा डिफरन्स आहे का? नाही. सतरा आणि नऊ किती होतात? सव्वीस होतात, बरोबर आहे. म्हणजे हे जुळत नाही. मग आता मी काय करते, आठ दुने सोळा, सोळा अधिक एक सतरा, म्हणजे हे सिरीज बसते का प्लस टू. आता पुन्हा बघा, सतरा दुनी चौतीस, सतरा दुनी चौतीस आणि चौतीस मधून काय केलेलं आहे मायनस वन, म्हणजे हे मागे सॉल्व्ह केलं त्यासारखंच आहे. मग हे एक्झाम्पल मी तुमच्यासाठी काय ठेवते, होमवर्क ठेवते. लॉजिक मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याच खाली जर दिलं असतं तर लगेच सांगितलं असतं की हे तुमच्यासाठी होमवर्क आहे. पण बऱ्याच मुलांना, नवीन मुलांना त्रास होऊ नये, जड जाऊ नये म्हणून लॉजिक सुद्धा सांगितलेलं आहे. आता फक्त आन्सर काढायचा आहे, याचा आन्सर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. क्लिअर आहे सगळ्यांना? आता नेक्स्ट बघा काय होतंय वरच्यामध्ये, multiplied by two plus one multiplied by two minus one alternate. आता पुन्हा एक वेळा दोन गुणेला झाला आणि त्यामध्ये एक ऍड झाला, नंतर गुणा दोन ने गुणलं वजा एक केलं, मग पुन्हा दोन ने गुणायचं अधिक एक करायचा, पुन्हा दोन ने गुणायचं वजा एक करायचं. समजतं ना? हम्म. आता नेक्स्ट बघा, इथे टू टू जा फोर मल्टिप्लाइड बाय टू, चार त्रिक बारा मल्टिप्लाइड बाय थ्री. आता इथे दोन ने गुणलं, इथे तीन ने गुणलं, आता इथे किती ने गुणावं लागेल, चार ने. बार चौक अठ्ठेचाळ, अठ्ठेचाळ पंच किती होते दोनशे चाळीस, दोनशे चाळीस गुणिले सहा किती येणार चौदाशे चाळीस. ऑब्विसली काय करावं लागेल, चौदाशे चाळीस गुणिले सात, चौदाशे चाळीस गुणिले सात करून बघा बरं.
चौदाशे चाळीस गुणिले सात, सात शून्य शून्य, सात चौक अठ्ठावीसशे आठ, हातचे आले दोन, सात चौक अठ्ठावीस, एकोणतीस तीस शून्य, हातचे आले तीन, सात एके सात, सात आणि तीन दहा. बापरे, मोठा आन्सर याला यायचं, बरोबर आहे. पण घाबरायचं नाही, ऑप्शन मध्ये शंभर टक्के असणारच आणि एवढे कठीण तुम्हाला विचारणार नाही, कारण लॉजिक लागत नाही आणि त्यामध्ये कठीण काही नाही. संख्या थोड्या छोट्या घेतील किंवा multiplied by two multiplied by three multiplied by two multiplied by three असा अल्टरनेट टर्म ठेवतील, बरोबर आहे. पण या टाईपचं जर आलं तर आपण घाबरायला नको, या उद्देशाने मी काय केलेलं आहे, तुम्हाला असं सुद्धा एक एक्झाम्पल घेतलेलं आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? समजतंय? छान पद्धतीनं जाते की नाही जात आहे? जात आहे ना? मग कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत बघत राहा. आता बघा हे किती सोपं आहे. सोळा आहे, सोळा मधून काय झाले? तेरा झाले, तेरा मधून काय झाले? दहा झाले, दहा मधून काय झाले? सात, सात मधून काय झाले? चार. पुढची संख्या काय येणार आहे? तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये याचा आन्सर नक्की सांगायचं आहे. सिरीज काय होत आहे? डिक्रीज होत आहे. डिक्रीज म्हणजे कमी होत आहे, म्हणजेच काय होऊन राहिलेली आहे संख्या त्यामधून मायनस होऊन राहिलेली आहे. काय करायचं? सोळाचा सोळाचा आणि तेराचा डिफरन्स करायचा. किती येतोय? तीनचा. इथे वजा तीन झाले, इथे पण वजाच तीन झाले का? यास वजाच तीन झाले, सगळीकडे वजा तीन करायचे आहे. आता मीच आन्सर सांगून देते. चारातून तीन गेले किती राहिले? एक राहिलं, म्हणजे याचा आन्सर काय मिळालं तुम्हाला? एक मिळालेला आहे. क्लिअर आहे? समजतंय? आता बघा ही सिरीज बघा, पाच आहे, क्लिअर. आता पाच पाच पंचवीस, ठीक आहे. पुढे बघा सहा पंच तीस, सात पाच पस्तीस, आठ पंच चाळीस, बरोबर आहे. प्रत्येकाला कशाने केलेला आहे? मल्टिप्लाइड बाय फाईव्ह, इथेही मल्टिप्लाइड बाय फाईव्ह, किंवा तुम्ही इथे आणखी बघू शकता पाच पंचवीस सहा तीस, बरोबर आहे, सात पस्तीस आठ क्वेश्चन मार्क. आता इथे बघा पाच सहा सात आठ, बरोबर आहे. पुढे जर आला असता तर इथे काय आला असता? नऊ, ठीक आहे, नाही आहे पण आला असता. म्हणजे इथे काय झालेलं आहे? अल्टरनेट एक एक ने वाढलेला आहे. आता इथे बघा पंचवीस तीस पस्तीस, इथे काय किती झाले असते? चाळीस. म्हणजे अल्टरनेट कशाने वाढलेला आहे? पाच पाचने वाढलेला आहे. समजत आहे? क्लिअर आहे? छान पद्धतीने जात आहे. व्हिडिओ एंड पर्यंत बघितला असेल तुम्ही असं गृहीत धरते, आणि ज्यांनी बघितला नाही त्यांनी नक्की बघा, पुन्हा पुन्हा बघा, जेणेकरून जो टॉपिक करताय तो छान पद्धतीनं तेव्हाच क्लिअर करून टाका आणि आपला मार्क्स फिक्स करायचा. ठीक आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका आणि छान पद्धतीनं अभ्यास करा. तब तक के लिए बाय, गुड नाईट.